मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यामध्ये सध्या खूप चर्चेत असलेलं आयुष कोमकर हत्या प्रकरण आणि त्यातील मास्टरमाइंड म्हणून ओळखला जाणारा कृष्णा आंदेकर याबद्दल माहिती घेणार आहोत. ए बी पी माझाच्या रिपोर्टनुसार पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरणातील फरार असलेला आरोपी कृष्णा आंदेकर याने मंगळवारी समर्थ पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. कृष्णा आंदेकर हा बंडू आंदेकर यांचा मुलगा. बंडू आंदेकर यांना कृष्णा आणि वनराज अशी दोन मुलं. आंदेकर कुटुंबातील सर्वात तापट व्यक्ती आणि लहानपणापासूनच गुन्हेगारीचे प्रचंड आकर्षण असलेला कृष्णा हा गेल्या काही दिवसांपासून फरार होता. कृष्णा आंदेकर आणि त्याच्या साथीदारांनी सोमनाथ गायकवाडच्या मुलाला संपवण्याचा कट रचला होता. मात्र पोलिसांना या गोष्टीचा सुगावा लागला. त्यानंतर कृष्णा आंदेकर आणि त्याच्या साथीदारांनी नानापेठेत राहणाऱ्या आयुष कोमकरला गोळ्या घालून ठार मारले आणि वनराज आंदेकर याच्या हत्येचा बदला घेतला. आयुष कोमकर याची पाच सप्टेंबरला नानापेठेत गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. त्याच्यावर एकूण नऊ गोळ्या झाडून त्याचा खून करण्यात आला होता. यामध्ये त्याच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली होती. या सगळ्या कटामध्ये कृष्णा आंदेकरचा मुख्य सहभाग मानला जातो. बंडू आंदेकर याने आंदेकर टोळीची सूत्र हाती घेतल्यापासून त्याने आपल्या सर्व मुलांना आणि मुलींना या क्षेत्रामध्ये आणलं. बंडू आंदेकरच्या मुली संजीवनी आणि कल्याणी कोमकर यांचे पती अनुक्रमे जयंत आणि गणेश कोमकर हे सख्खे भाऊ. हे बंडू आंदेकरांचा ठेकेदारी आणि इतर सगळा व्यवसाय सांभाळत होते. या काळात उदयकांत आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, राजश्री आंदेकर हे पुण्यामध्ये नगरसेवक झाले. या सगळ्यांच्या ठेकेदारीच्या कामांचा हिशोब हे जावई असलेले कोमकर बंधू ठेवत होते. तर प्रत्यक्ष गुन्हे करणे, मुलांचे खटले चालवणे आणि इतर जबाबदारी ही बंडू आंदेकरचे राईट हँड आणि नंबरकारी म्हणून ओळखले जाणारे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड यांच्यावर होती. हे दोघे बरीच वर्षे बंडू आंदेकरचे गुन्हेगारी साम्राज्य सांभाळत होते. या दरम्यान बंडू आंदेकरची दोन्ही मुलं वनराज आणि कृष्णा ही मोठी झाली. ती लहानपणापासूनच आपल्या वडिलांच्या गुन्हेगारी साम्राज्याचा पसारा आपल्या डोळ्यांनी पाहत होती.
यापैकी वनराज आंदेकर हा मितभाषी आणि सौम्य प्रकृतीचा. मात्र कृष्णा आंदेकर याला लहानपणापासूनच तापट स्वभावामुळे गुन्हेगारीचे प्रचंड आकर्षण. त्याला गुन्हेगारी जगतात काहीतरी करून दाखवायचं होतं आणि आपल्या नावाची दहशत करायची होती. याउलट वनराज आंदेकर हा गँगचा सोफिस्टिकेटेड चेहरा. राजश्री आंदेकर यांच्यानंतर वनराज हा नगरसेवक झाला. राजकारणात आणि टोळीमध्ये हळूहळू त्याचा प्रभाव वाढू लागला. <coughs> वनराज आंदेकर याचाही वनराजवर विश्वास. उदयकांत आंदेकर यांचाही वनराजवरच विश्वास होता. वनराज आंदेकर याने आंदेकर टोळीच्या कामातही लक्ष घालायला सुरुवात केली. टोळीतील मुलांच्या टोळीतील मुलांच्या तारखा आणि वकील व तारखांचे खटले हे सर्व पाहण्यामध्ये वनराज आंदेकरने प्रमुख भूमिका बजावल्याचं पाहायला मिळालं. एवढं सगळं असताना देखील पाठीमागे कृष्णा आंदेकर हा मात्र नक्कीच शांत नव्हता. तो देखील आपल्या स्वतःच्या जबाबदारीमध्ये पूर्णपणे उतरायसाठी प्रयत्न करत होता. लहानपणापासूनच तापट स्वभाव असल्यामुळं बंडू आंदेकर यांना त्याच्यावरती भलतीच काळजी होती. सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड हे दोघेजण बंडू आंदेकर यांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते. मात्र कृष्णा आंदेकर हा वयात आल्यानंतर त्याला गुन्हेगारीचे प्रचंड आकर्षण वाटू लागल्यामुळे त्याचे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाडशी खटके उडायला सुरुवात झाली. बंडू आंदेकर याने टोळीची सर्व सूत्रे वनराजकडे सोपवली होती. मात्र वनराज आंदेकरांच्या या वाढत्या प्रभावामुळे कोमकर हे अस्वस्थ झाले होते. यामधूनच कोमकर आणि आंदेकर यांच्यात देखील खटके उडायला सुरुवात झाली होती व याचाच पुढं परिपाक म्हणजे कोमकर यांनी वनराज आंदेकरचा खून करण्यासाठी सोमनाथ गायकवाड याची मदत घेण्याचं ठरवल्याचं काही लोकांनी सांगितलं आहे. मात्र नेमकं सत्य काय हे अजून देखील पडद्याच्या आडच आहे. मात्र एवढं मात्र नक्की की वनराज आंदेकरचा खून झाला आणि याचाच बदला घेण्यासाठी कृष्णा आंदेकर याने आपल्या सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि सोमनाथ गायकवाड याच्या मुलाचा खून करण्यासाठी त्याने प्लॅनिंग देखील केले. मात्र धनकवडी पोलीस स्टेशनच्या प्रयत्नांच्यामुळे तो कट उधळला गेला. मात्र ऐनवेळी गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी आयुष कोमकरचा मात्र यामध्ये बळी गेला.
सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड हे दोघेजण बंडू आंदेकर यांचे राईट हँड होते. मात्र पैशाचं आकर्षण आणि गुन्हेगारीमध्ये आपलं वर्चस्व याच्यामुळे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाडचं आंदेकरांशी वाकडं आलं. कृष्णा आंदेकर याचे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड याच्याशी खटके उडायला सुरुवात झाली. या दोघांशी त्याचे बिलकुल जमत नव्हते. कृष्णा आणि सूरज ठोंबरे यांच्यातील वाद इतका टोकाला गेला की शेवटी चार वर्षांपूर्वी कोंढवा परिसरामध्ये कृष्णा आंदेकर याने सूरज ठोंबरे याच्यावर फायरिंग केली. यामधून सूरज ठोंबरे कसातरी बचावला. यावेळी कृष्णा आंदेकर हा अवघ्या सतरा वर्षांचा होता. अल्पवयीन असल्याने तो शिक्षा संपवून लवकरच तुरुंगातून बाहेर आला. याच काळात सोमनाथ गायकवाड याने बंडू आंदेकरांच्या मदतीने पुण्यामध्ये पत्त्यांचा क्लब सुरू केला. या क्लबमधून त्यांना जो पण काही पैसा यायचा त्यातील एक विशिष्ट रक्कम बंडू आंदेकरांना द्यायची सोमनाथ गायकवाडने मान्य केले आणि दोघांमध्ये असा व्यवहार देखील ठरला. मध्यंतरीच्या काळामध्ये सोमनाथला क्लबमधून भरपूर पैसे मिळत असल्याचे कृष्णा आंदेकरच्या लक्षात आले व या पैशाच्या जोरावरती सोमनाथ गायकवाड हा आंदेकरांना जड जाईल असे कार्य करत असल्याचं कृष्णाचं बंडू आंदेकर यांना सांगणं होतं. यामुळे बंडू आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड यांच्यामध्ये वाद झाला. आपलं वर्चस्व आणि आपली दहशत राखून ठेवण्यासाठी आंदेकर टोळीने कृष्णा आंदेकर यांच्या माध्यमातून सोमनाथ गायकवाडच्या क्लबमध्ये शिरून जबरदस्तीने क्लबचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. या वादानंतर कृष्णा आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड यांच्या टोकाचे संबंध निर्माण झाले. याच रागातून कृष्णा आंदेकर याने दोन हजार तेवीस साली सोमनाथ गायकवाड याला मारण्यासाठी देखील सापळा रचला. निखिल आव्हाडे हा सोमनाथचा मावस भाऊ. एकदा तो नानापेठेत बंडू आंदेकरांच्या घरासमोर राहणाऱ्या आपल्या बहिणीला भेटायला आला होता. त्याचवेळी तिकडे सोमनाथ गायकवाड देखील येणार होता. कृष्णा आंदेकरने त्याला मारण्यासाठी सापळा रचला. या कटात त्याच्यासोबत बंडू आंदेकरची मुलगी वृंदावनी कोमकर हिची दोन मुलं म्हणजे स्वराज वाडेकर आणि तुषार वाडेकर हे देखील सहभागी होते. कृष्णा आंदेकर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी नानापेठेमध्ये निखिल आव्हाडेला निखिल आखाडेला त्यावेळी एकोणीस वर्षांच्या स्वराज वाडेकर याने तेवीस वार केले. निखिल आखाडे जिवंत राहू नये यासाठी त्याच्या डोक्यात दगड देखील टाकला. या प्रकरणात कृष्णा आंदेकर हा पुन्हा जेलमध्ये गेला. मात्र तांत्रिक पुराव्यांअभावी त्याच्यावरील मोक्का मोक्का टिकू शकला नाही आणि तो पुन्हा जेलबाहेर आला.
तर अशी ही काही कृष्णा आंदेकर यांच्याबद्दलची माहिती चर्चिली जाते. तर मित्रांनो, ही होती आयुष कोमकर याच्या हत्येमुळं चर्चेत आलेल्या आंदेकर टोळीची आणि त्याच्या बंडू आंदेकर यांच्या एका मुलाची कृष्णा आंदेकरची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.